हाय सर्वांना, कशा आहात सगळे? मस्त मजेत का? आणि मी तर मजेत आहे, कारण माझी साडी झालेली आहे सेल आणि ती पण आमची इन्स्टा आयडीवरती रील पाहून पाहून साड्या इतक्या सेल होऊ लागलेत की मला जागा पुरेना असं झाले. बघा बघ काय सुंदर साडी आहे. जागा पुरेण्याचा अर्थ की पसारा जास्त होतो, याच्यासाठी जागा पुरेना क्लायंट जास्त येतच आहे. आणि प्रत्येक लेडीजला वाटतं की आपण शॉपमध्ये आले म्हणजे प्रत्येक पॅटर्न व्यवस्थित पाहिला पाहिजे. तर मॅडमला मी साडी खोलून दाखवली, बघा काय सुंदर साडी दिसते. आणि मला सुद्धा राहत नाही, प्रत्येक कलर ओपन केला की गाडीताईंनी अंगावर घेतलाच म्हणायचे. बघ काय सुंदर साडी आहे आणि ही साडी आपली सेल झाली आहे. मार्केटमध्ये तुम्ही बघायला गेले तर ही साडी तुम्हाला 1200च्या खाली मिळणार नाही. हिच्या मागे पण कारण आहे बघा, ही विचित्र आहे, विचित्र सिल्क साडी आहे आणि एकदम सोबर डिझाईन आली. मॅडम खरं की नाही? सोबर आली आहे मॅडम. ही साडी बघूनच चालते आणि प्रत्येक लेडीजला वाटतं नको आपण व्हिडिओमध्ये वगैरे राणीताईच्या, त्याच्यामुळे मीच नाही घेत. आणि इच्छा असेल क्लायंटची तर आम्ही घेतोच, तसं काही नाही. तर बघा काय सुंदर ब्लाऊजला डिझाईन आले, बॅगला पण डिझाईन आले. खरं तर साडी या ब्लाऊजमुळे सेल होते, लक्षात घ्या, या ब्लाऊजमुळे साडी आपली सेल होतीये. तर हा माल आपण परत एकदा रिपीट केलाय आणि कोणाला हवा असेल तर कलर अवेलेबल आहेत बघा. आणि 2 मिनिटं थांबा, मी साडी वेअर करून दाखवणार आहे.
स्टार्ट.
तर बघा काय सुंदर साडी दिसते, एकच नंबर साडी दिसते बघा. आणि साडी हवी असेल तर लवकर यायचंय जान्हवी साडी सेंटरला भेट द्यायला. बघा आपल्याकडे खूप सुंदर ब्रासो टाईप साडी आलेली आहे आणि हिची कॅटलॉग अवेलेबल आहेत बघा. साडी सेल झाली आहे, ब्लॅक कलर आणि एकदम सुंदर साडी. मी मोजक्याच साड्या मागवल्या होत्या आणि म्हटलं बघूया साडी कशी येते काय होते, जास्त माल मागवण्यासाठी. तर साडी आली आणि सेल पण झाली. आणि बघा काय सुंदर ब्लाऊज पीस आलाय साडीमध्ये, एकच नंबर ब्लाऊज पीस आलाय. आणि अशी साडी मला वाटते आपण पाहुणे रावळ्यांकडे नेसून गेलो तर नक्कीच विचारणार आहेत कुठे घेतली साडी म्हणून. एकच नंबर साडी आली आणि आता हिचे कॅटलॉग अवेलेबल होणार आहेत, उद्याच अवेलेबल होणार आहे. बघा काय सुंदर साडी आली आहे आणि पूर्ण खोलून दाखवते मी. बघा काही छान साडी आली, एकदम रबर प्रिंट पण म्हणता येणार नाही. आणि जरी साडी वॉश केली तरी साडीची प्रिंट वगैरे जाणार नाहीये. आणि या साडीची विक्री फक्त फक्त 1100 रुपये अशी होणार आहे. डेली यूज साडी आहे, खूप स्टँडर्ड साडी वाटते. काय वाटतंय? तुम्ही पण साडी सेल करता, सांगा बरं कशी दिसते साडी?
छान.
कुठून आलेत मावशी?
बीड.
घे ना आजी, घे ना. तर बघा, आजी आलेल्या आहेत बीडवरून आणि त्यांच्या लेकीकडे आल्यामुळे लेकीला वाटलं आता मम्मीला तर साडी घेतलीच पाहिजे, जरी ती सेलिंग करत असली तरी. आणि कशी वाटते मॅडम आजीला? आता आजी म्हणू, मावशी म्हणू, काय म्हणू, मीच कन्फ्युज झाले आणि मला झाली सवय मॅडम म्हणायची. तर कशी वाटते मावशी साडी?
छान वाटते, छान.
तुमची इथले म्हणजे मालासारख्या साड्या आहेत आमच्याकडे, चांगले व्हरायटी आहेत का? तर त्यांनी घेतलेली आहे अशी साडी. आणि कोणत्या लेकीला वाटत नाही आपल्या आईला साडी छान घ्यावी, भारीतली घ्यावी, आहे की नाही? तर बघा, सुंदर अशी आईच्या चॉईसनी साडी घेतली आहे. काही सुंदर पॅटर्न दिसतं, एकच नंबर प्रोफेशनल कलर आहे बघा. आणि आपल्याकडे याच्यातून माल अवेलेबल आहे, पटकन यायचंय खरेदीला. या साडीची विक्री फक्त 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 1100 रुपये अशी होणार आहे बरं का. कलर पाहिजेत का? आपण कलर दाखवून घेऊया, अवेलेबल कलर आणि कशा कशा साड्या आहेत आपल्याकडे. किंवा मी मोजकेच पॅटर्न आता सध्या तर मागवले होते, पण येणार आहे पटकन, उद्याच लगेच कलर अवेलेबल राहणार आहेत. बघा, वांगी कलर, दुसरी डिझाईन बघून घ्या, डिझाईन बघून घ्या तुम्ही कशा कशा प्रकारे डिझाईन आहेत या साडीमध्ये. एकच नंबर साडी, हेवी साडी आहे पण खूप सुंदर साडी बघा. तर अशा प्रकारे आपण डिझाईन, चार प्रकारच्या डिझाईन, तीन प्रकारच्या डिझाईन मागून घेतल्या होत्या. अशा सुंदर डिझाईन आणि साडी आली आणि लगेचच सेल झाली. मी तर एक रील घेणार आहे, इंस्टाला पण भेट द्या आणि रील बघून घ्या साडीची.